हॅलो, राजेंद्र राऊत का?
हा हा, कोण आहे?
जय शिवराय.
हा, जय शिवराय.
राजभाऊला काय झालंय?
कोण बोलतंय?
साळुंके बोलतो धाराशिव.
काय झालंय?
समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिले आहेत म्हणून दादाच्या.
काय केलं समाजाच्या विरोधात? काय केलंय?
लिहून घ्या, यांच्याकडून लिहून घ्या, त्यांच्याकडून लिहून घ्या.
काय चुकीचं आहे?
हा, माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता का तुम्ही?
काय चुकीचं आहे? तुझे दहा रुपये माझ्या दहा रुपये.
हा, ज्या वेळेस ज्या वेळेस पक्ष फोडला, ज्या वेळेस मा लाडकी बहीण योजना आणली, त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतलं होतं का?
हम्म. आता एका प्रश्नाचं उत्तर दे माझ्याकडून.
हा,
मराठा आरक्षण सगळ्यात पहिल्यांदा कोण दिलं?
कोण दिलं?
दोन हजार एकोणीसला एकोणीसला
त्याच्या आधी काँग्रेसने दिलं. हा, टिकलं का कोर्टात?
दिलं का? टिकलं का काँग्रेसला?
हा, मग भाजपचं टिकलं का?
टिकलं की.
कुठं?
महाविकास आघाडीच्या सरकार आल्यावर उद्धव ठाकरेचा दिलं का हे वकील?
हा, किती शिक्षण झालं दादा तुझं?
नाही नाही, उद्धव ठाकरे दिलं का?
तुझं शिक्षण किती झालंय ते सांग मला.
टिकलं आम्ही वकील आहे.
ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणं नाही महाविकास आघाडीचं.
हा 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 मग आता एका प्रश्न उत्तर द्यायचं. ही लढाई मराठा आरक्षणाची होती ना, बाहेर बारके देऊन ह्याला पाडतो, त्याला पाडतो, ह्याचं करतो, त्याचं करतो.
हा, मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची?
काय काय घेतली समाजाच्या विरोधात?
हा, महाराजांपेक्षा मोठं झालं का राजूभाऊ?
आम्ही कुणाला मराठ्याला का?
अकरा वर्षाचा होता तेव्हा तुळजापूरमध्ये मी रक्ताच्या बोट दाखवून शपथ घेतली.
अरे बाबा आम्ही मरा
महाराजांनी सोळा वर्ष घेतली, राजूभाऊने अकरा वर्ष घेतली का? हा
अरे बाबा आमच्या बार्शीची परिस्थिती काय? आम्ही कुठं मराठ्याच्या विरोधात आहोत? काय केलं आम्ही मराठी आरक्षण कोणाला म्हणतो काय?
हा, काय केलं तुम्ही मराठ्यासाठी?
इकडे बार्शी सांगतो तुला काय केलं. इकडे बार्शीला प्रत्येक मराठा
आर तू तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग.
आम्ही काय केलं आम्हाला माहिती आहे, बार्शीतल्या बी लोकांना माहिती आहे.
हा, आज सगळे पाहुणे रावळे संपवले तू. ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला, त्या माणसांना संपवलंच.
कुणाला संपलं?
हा, किती नावं घेऊ?
कुणाला कुणाला हे की
हा, मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही बेट्यानो. पाहुण्या रावळ्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही. हा, आणि समाज तर लय लांबचा राहिला.
कुणाला नाव सांग की एखादं.
आठ तारखेला पंधराशे वर्षाच्या दरम्यान.
म्हणून दादाच्या विरोधात बोलायला तुम्ही. आता त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही? मालक आहे का मग? होय म्हणून दादा मालकच आहे आमचा.
एक मिनिट ऐका तुम्ही, मग तुम्ही माझं मनोज दादाच्या विरोधात राजीव काय बोलले?
हा, काय बोललेत म्हणजे सभा उधळून लावीन, ही लावीन, ती लावीन.
काय बोलले? नाही नाही नाही, तुमच्या अजून डोक्यात गैरसमज व्हायला का?
हा, बरं, एस बी एस बी सीचं आरक्षण ठिकाण असं वाटतंय का?
नीट ऐका तुम्ही, अजून सुद्धा नीट ऐका. एकच मला प्रश्न उत्तर द्या.
हा हा,
ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं नाव सगळ्या ठिकाणी ऐका ऐका नाही नाही ऐका ऐका, यासाठी चौकशी रद्द कोणी करायला लावली?
सगळ्या ठिकाणी आज राजूभाऊ मध्यस्थी करायले होते, ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं. काय नाही, ती माणूस नागवा आहे, फाटका माणूस आहे, काय यासाठी रद्द करून उपयोग आहे?
नाही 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 नाही, तसं नाही तसं नाही.
हा, लावली असती चालू असती तरी काय उपयोग आहे? काय सापडलं नसतं त्या माणसाकडे.
मुद्दा नाही मग त्याच्यावर नाही नाही नाही, विषय संपायला नसतो. पण त्याच्यावर सुद्धा सगळ्यावर सरकारवर दबाव टाकून सगळ्यांना बोलवून ह्याची मध्यस्थी केली का नाही आरक्षणाची?
हा हा, मग सरकारवर दबाव टाकूनच ओबीसी मधून आरक्षण मागा की.
सगळी ऐका की. हा हो, म्हणजे आज पत्रकार परिषद दोन हजार घेतली.
हा
आज काय म्हणले तू की आज विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं दोन म्हणजे मुंबईत झाले पत्र घेऊन की ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा.
हा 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 हा,
हा सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्या, याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा म्हणून पत्र काढले. मेल केला. उद्या पत्र घेऊन स्वतः मुंबईत झाले विधानसभेच्या अध्यक्षाकडे.
आला राजभाऊ, ऐक ना दादा, राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते, आता लय अभिमान होता आम्हाला.
आणि ऐका, आणि ह्या दारूसुद्धा तुम्हाला सांगतो मी, ह्या सगळ्या मराठा समाजाला दिशाभूल करायला चालू आहे. आमचं काय मराठा दुश्मन नाही.
हा, आणि ते अण्णा शिंदेला पुढे कोण केलं?
काय ज्यावेळेस मराठा